नमस्कार, Maharashtra News Express मध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक असं स्वागत करतो. सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्यारे होऊ नका रानभरी, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोच एक दानशूर दाता, मनाचे संकल्प पावतील सिद्धी, जरी राही बुद्धी याच्या पायी. अशा पद्धतीने विकासाचा आदर्श मॉडेल असलेल्या बारामतीमध्ये तुकोबांच्या पालखीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि आनंदाची डोही आनंद तरंग असं म्हणत आनंदाचं वातावरण या ठिकाणी सुरू आहे. अनेक माऊली या ठिकाणी आपल्याला पालखीमध्ये पाहायला मिळतोय. तुका म्हणे काला वैकुंठ दुर्लभ अशा पद्धतीचं असणारं वातावरण आणि हे आनंदमय वातावरण आपल्याला महाराष्ट्र न्यूज एक्सप्रेसच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. माऊली, कुठून आलाय तुम्ही? बारामतीवरून. दरवर्षी येता का? काय वाटतं, कसा वाटतोय हा आनंदाचा सोहळा? हा खूप चांगल्या आनंदाचा सोहळा आहे. इकडे आपण आलेला आहे, काय सांगाल या वारी? आनंदमय वारी सुरू आहे. आनंदमय वारी आपल्याला इथं पाहायला मिळते आणि या वारीच्या माध्यमातून एक विचारांची वारी आणि बारामतीमध्ये तुकोबांच्या पालखीचं या ठिकाणी आगमन आपल्याला पाहायला मिळत आहे. माऊली, कुठून आलात आणि ही वारी किती वारी आहे तुमची?
मी दरवर्षी येतो, दरवर्षी. शिरसनं गाव आहे, बारामती तालुका, सांगली शेजारी गाव आहे माझं. शिरसनं. अतिशय आनंदाचा सोहळा असतो हा आणि हे आपल्या दिवसभर वाट बघत बसतो माणूस. आम्ही त्या पेट्रोल पंपापासून, सराफ पेट्रोल पंपापासून जगद्गुरूंच्या पालखीबरोबर आम्ही चालत येत असतो. अतिशय उत्साहाचा आणि अतिशय आनंदाचा हा दिवस असतो. अतिशय आनंद वाटतो, चैतन्यमय वातावरण असतं, आबालवृद्ध अतिशय नाचत असतात, अतिशय छान वाटतं.
नमस्ते, आपण Maharashtra News Express पाहताय आणि ही वारीचं आनंदाचं वातावरण बारामतीमध्ये तुकोबांच्या वारी पोहोचलेले आहे. मागणे ते एक तुझ प्रती आहे, देशी तरी पाहे पांडुरंगा, या संतांशी निर्वी हेच मजदी, अनेक तुझे न काही मागे. या पद्धतीनं पालखीची व्यवस्था आपण पाहायला मिळतोय, इथं स्क्रीन पाहायला मिळत आहे आणि समोरच बारामती नगर परिषद आहे आणि अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये ही वारी आपल्याला पाहायला मिळते. तुकोबांचे विचार आपल्याला या वारीमध्ये अनुभवायला मिळत आहेत. अनेक लोक या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. टाटास्की नावाचा विचारवंत लिहितो, 21व्या शतकाची सुरुवात जरी विज्ञानाने झाली असली तरी शेवट मात्र अध्यात्माने आणि संतांच्या विचारानंच व्हायला हवा. हा संतांचा विचार आपल्याला या वारीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय आणि महाराष्ट्र न्यूज एक्सप्रेसच्या माध्यमातून आपण ही वारी त्या ठिकाणी कव्हर करतोय. अनेक लोक आपल्याला या वारीमध्ये पाहायला मिळत आहेत आणि आपल्या सगळ्यांचंच आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. माऊली, कुठून आलाय तुम्ही? येस माऊली, कुठून आलाय? बारामतीवरून आलेला आहे. काय अनुभव या वारीचे आपले असतात?
सर, वारीच्या बद्दल खूप छान वाटतंय. मन प्रसन्न झालंय सर एकदम वारी बघून.
अतिशय प्रसन्न म्हणजे आनंदाची डोही आनंद तरंग हे एक अतिशय शिस्तीमध्ये चालणारी ही वारी आपल्याला पाहायला मिळते. एक वारकरी जे आहे ते एका शिस्तीमध्ये पाहायला मिळतात. अतिशय या ठिकाणी लहानपण देगा देवा असं म्हणत तुकोबांनी केलेले विचार आपल्याला या वारीच्या निमित्तानं पाहायला मिळत आहेत. वेगळ्या प्रकारचं प्रशासन सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि या वारीच्या निमित्तानं सुरू असणारा हा आपल्याला पाहायला मिळतोय. Maharashtra News Express सह मी मनोज वाबळे, कॅमेरामॅन दीपक जाधवसह. धन्यवाद.